पैशाला म्हणजे पाण्यात करायचं, विमान करायचं, म्हणजे एकच आहे. वस्तू ते सगळी आज याच्यासाठी आयोजन करा.
त्यो डोळा आखायचं आणि हे सोंडीवर डिझाईन.
मध्ये त्या संगीता सांगरुळकर त्यासुद्धा अनेक वर्षापासून गणपती तयार करत आहेत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांनी हा छंद कितव्या वर्षी जोपासला, त्यांनी सांगावं.
89 पासून चालू आहे बघा, म्हणजे 35-36 वर्ष झाली.
ओके, म्हणजे तुम्ही पहिली मूर्ती जी तयार केली ती किती फुटाची होती?
ती 1.25 फुटाची होती.
1.25 फुटाची.
हां.
ती शाडूची मूर्ती होती?
हां, शाडूच्याच मूर्त्या होत्या सगळ्या.
Okay okay. तर तेव्हापासून आतापर्यंत तुम्ही किती मूर्ती तयार केलेल्या आहेत?
आता प्रत्येक प्रत्येक वर्षी 2 वर्ष 200 मूर्ती असते आमची.
वर्षी दीड वर्ष, 150 200 होते.
200 मूर्ती तुम्ही तयार करताय.
हां, शाडूची.
म्हणजे तुम्ही एकट्या तयार करताय का?
हां, दोघंच आम्ही.
म्हणजे तुमची आणि तुमची तुम्ही मिस्टर आणि तुम्ही.
माझे मिस्टर आणि मी. हां.
Okay okay. म्हणजे तुम्ही एक 101 मूर्त्या तयार करता.
करतोय करतोय.
Okay okay. अनेक कुंभारवाड्यामध्ये महिला अशा आहेत की त्या आपला कुटुंबाचा व्याप सांभाळून किंवा घरातला काम सांभाळून अशा मूर्त्या तयार करत आहेत. तर
हां.
त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांची शासनाकडून काय अपेक्षा आहे आणि ग्राहकांच्याकडून काय अपेक्षा आहे, त्यांनी सांगावं.
शासनानं आम्हाला कुठेतरी जागा जरा उपलब्ध करून द्यावी थोडीफार गणपती करण्याकरता.
हं,
आणि शाडू वगैरे जरा मोफत जर मिळाली तर बरं होईल.
हं. आणि ग्राहकांकडून तुमची अपेक्षा काय?
ग्राहकांकडून ग्राहक आणि व्यापारी वर्ग नेतोय, त्यामुळे स्वतः कष्ट करणाऱ्या माणसांनी कनी भरपूर पैसा उपलब्ध होत नाही.
हं, हं,
व्यापारी लोक कनी त्यासनी भरपूर म्हणजे नेतात आणि विक्री करतात कनी त्यासनी भरपूर फायदा आहे.
हं, हं.
स्वतः कष्ट करणाऱ्यासनी कनी
लोकांनी लोकांनी सहकार्य करायला पाहिजे.
हां.
ते सहकार्य करायला पाहिजे त्यांनी.
तयार केले जातात. तुम्हाला गणपती तयार करणं हे पसंत आहे?
लोक जी नेतात ती मूर्ती कनी सरळ कोट म्हणतात त्याला, ती मूर्ती जास्त आवडते आम्हाला करायला.
हं, हं, हं. Okay okay.
हा.
दगडूशेठ.
यांची मुलगीसुद्धा ह्या कामासाठी मदत करते.
मुलगी आणि मुलगा दोघंही म्हणजे काम.
दोघेही मदत करतात.
हां.
या पिढीला तुमचा काय संदेश आहे की शाडूच्या मूर्तीच्या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
शाडूची मूर्ती मुलांनी पण आमच्या नंतर करावी अशी आमची इच्छा आहे.
हं,
शाडूच्या मूर्ती कुठेही पाण्यात विरघळते आणि प्रदूषण काय हे होत नाही त्याचं.
हं, हं. Okay okay.
हां, कुठलं होत नाही हो.
हां, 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 हां.
आणि वॉटरप्रूफ रंग आहे ते.